नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला कमी वेळेत आणि कमी बजेटमध्ये स्वस्तात मस्त, तेही गॅस न पेटवता फक्त पाच मिनिटात बिना मावा बिना पाकाची अशी टू लेयरची महागडी मिठाई बनवून दाखवणार आहे, जी बनवायला खूपच सोपी आहे आणि खायला तर अगदी खव्याच्या बर्फीसारखी खूप टेस्टी लागते. तर चला वेळ न घालवता रेसिपीकडे वळूया. तर यासाठी सर्वात आधी आपण मिक्सी जारमध्ये टाकूया अर्धा कप साखर व दोन ते तीन विलायची. तर यांना अगदी बारीक ग्राइंड करून घेऊयात. बघा, आपण साखरला ग्राइंड करून याची अशी छान बारीक पावडर तयार करून घेतली आहे. पावडर अगदी बारीक असायला पाहिजे, या साखरेचे क्रिस्टल असायला नको. तर एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये टाकूया दोन मोठे चम्मच मलाई. जर तुमच्याकडे मलाई नसेल तर तुम्ही दोन मोठे चम्मच तूप पण टाकू शकता, पण मलाई टाकल्याने बर्फीचे टेक्स्चर अगदी क्रीमी येईल आणि स्वस्तात मस्त घरीच अशी आपली टू लेयरची मिठाई बनवून तयार होईल. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बघा, आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. आता मिक्सरच्या मदतीने छान फेटून घेऊयात. तुम्ही वाटल्यास तर चमच्याने सुद्धा फेटू शकता, फक्त थोडंसं वेळ लागेल. बघा किती छान क्रीमी टेक्स्चर आलेला आहे व मिश्रण ही थोडे लाईट झालेले आहे. तर सध्या याला साईडला ठेवून देऊया. आता बर्फी बनवायला मी इथे एक कप मुरमुरे घेतले आहे, ज्यांना लाह्या पण म्हणतात, जे सहज मार्केटमध्ये मिळू शकते. तर अगदी बारीक ग्राइंड करून घेऊयात. बघा, आपण लाह्यांना ग्राइंड करून याची अशी छान बारीक पावडर तयार करून घेतली आहे. पावडर अगदी बारीक असायला पाहिजे. तर बाउलमध्ये काढून घेऊयात. मी इथे दोन कप लाह्या घेतल्या आहे, कारण ग्राइंड केल्यानंतर लाह्याची पावडर खूप कमी होते. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता बर्फीला टेस्टी बनविण्यासाठी आपण यामध्ये टाकूया अर्धा कप खोबऱ्याचे किस, ज्यामुळे टेस्ट खूप छान येईल, व one four cup milk powder, जेणेकरून बर्फी छान मावाचे फ्लेवर येईल, व थोडीशी ड्रायफ्रूटची पावडर. हे टाकणे ऑप्शनल आहे, बट याने बर्फी खायला अगदी खव्याच्या बर्फीसारखी खूप टेस्टी लागेल. तर सगळे साहित्य हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. खरंच मंडळी, ही बर्फी फक्त पाच ते सात मिनिटात बनवून तयार होते आणि खायला खूप टेस्टी लागते.
बघा, आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे, पण मिश्रण थोडं कोरडं आहे. तर बाइंड करण्यासाठी आपण यामध्ये टाकूया एक चम्मच दूध. गरम दूध वापरायचे नाही, नाहीतर मिश्रण पातळ होईल. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बघा, आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. आपल्याला याचे खूप जास्त कडक किंवा खूप नरम गोळा करायचे नाही, थोडं सख्तच ठेवायचं आहे. बघा, वाटते ना अगदी खव्यासारखं. तर आज आपण अगदी मार्केटसारखी महागडी टू लेयरची बर्फी बनवणार आहोत. तर याचे दोन समान भाग करून घेऊयात आणि एका भागाला उचलून साईडला ठेवून देऊया आणि दुसऱ्या भागात थोडंसं पिंक कलर टाकूया. हे टाकणे ऑप्शनल आहे, बट याने बर्फीची लुकिंग खूप छान येईल. अगदी मार्केटसारखी आपली टू लेयरची बर्फी बनणार. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बघा, आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. तर चला, आपले पिंक आणि व्हाईट दोन्ही डो रेडी आहे. तर फटाफट टू लेयरची बर्फी बनवूया. आता बर्फीला सेट करण्यासाठी मी हे प्लास्टिकचे कंटेनर घेतले आहे. तुम्ही वाटल्यास तर ट्रे किंवा ताटात पण सेट करू शकता. तर थोडंसं तूप लावून ग्रीस करून घेऊयात. आता यामध्ये बटर पेपर टाकूया, जेणेकरून बर्फी इझिली डिमोल्ड होईल. तर सर्वात आधी आपण यात पांढरा गोळा टाकूया आणि हाताने किंवा चमच्याने अगदी स्मूथ करून घेऊयात. आता परत यावर पिंक गोळा टाकायचा आणि त्यालाही चमच्याने दाबून दाबून अगदी स्मूथ करून घेऊयात. बघा, आपली बर्फी रेडी आहे सेट व्हायला. तर थोडेसे पिस्ता टाकून डेकोरेट करूया. हे टाकणे ऑप्शनल आहे, तुम्ही प्लेन पण ठेवू शकता. तर याला दहा ते पंधरा मिनटं फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवून देऊया, ज्यामुळे लवकर सेट होईल. बघा, दहा मिनटं झालेले आहे आणि बर्फी ही छान सेट झाली आहे. तर डिमोल्ड करून घेऊयात. वाव, किती छान मस्त सेट झाली आहे व लुकिंग ही खूप छान आलेली आहे.
तर चला कट करूया. वाव, कट करतानाच वाटत आहे ना की किती सॉफ्ट बनली आहे. तुम्हाला जसे लहान मोठे पीसेस करायचे असतील तुम्ही तसे कट करू शकता. बघा याचे टेक्स्चर, याची लुकिंग किती छान आलेली आहे. तर चला मी तुम्हाला एक पीस तोडून पण दाखवते. वाव, किती सॉफ्ट बनली आहे व आतून टेक्स्चर ही किती छान दाणेदार आलेला आहे, जे तोंडात टाकताच विरघळेल. तर मंडळी, मार्केटमध्ये जी टू लेयर्सची महागडी मिठाई मिळते ना, तुम्ही तशीच मिठाई स्वस्तात मस्त घरीच बनवू शकता. बनवायला ही खूप सोपी आहे, कारण यात तुम्हाला गॅस पेटवायची सुद्धा गरज नाही आणि खायला तर अगदी खव्याच्या बर्फीसारखी खूप टेस्टी लागते. तर तुम्ही हे टू लेयर्सची बर्फी एकदा नक्कीच बनवा, सर्वांना खूप आवडेल. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.